आरग तालुका मिरज येथिल मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे गेट बंद करून स्थानिक शेतकरी यांनी केलं आंदोलन. आरग तालुका मिरज येथील मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्यासमोर स्थानिक शेतकरी आक्रमक होऊन कारखान्याच्या गेट बंद करून गेट समोर आंदोलन केलं. कारण कारखान्यामुळे आसपास रहिवासी असलेल्या शेतकऱ्यांच्या विहिरीतील पाणी खराब झालं आहे. तर यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सर्वत्र पाणी साचलं आहे. तर या कारखान्याच्या प्रदूषणामुळे सर्व पाणी खराब झालं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आक्रमक होऊन शुक्रवारी कारखान्याचे गेट बंद करून उग्र स्वरूपाचे आंदोलन केलं. तर बोलताना स्थानिक शेतकरी म्हणाले, सात ते आठ वर्षापासून निवेदन देत आहोत, तरी सुद्धा कारखान्याचे चेअरमन यांनी कोणतीही दखल घेतली नाही. तर यावेळी बोलताना शेतकरी म्हणाले, आज आमची दखल घेतली नाही तर कारखाना कायमस्वरूपी बंद पाडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. तर यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
तर आम्ही सगळी शेत सर्व शेतकरी मिळून आज आरग कारखाना मोहनराव शिंदे सहकारी कारखान्याच्या गेटवर आम्ही सर्व शेतकरी मिळून आम्ही गेट बंद केला आहे. आमचं पाणी खराब झालंय, रस्ता खराब आहे. दहा वर्ष झालं आम्ही पाठपुरावा करतो या कारखान्याच्या मागे लागलोय. काही कुठलीही आमचं आजपर्यंत कुठे दखल घेतली नाही, त्यामुळे आम्ही आज गेट बंद केला आहे. जोपर्यंत आमचं निवारण होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही, हे आंदोलन करणार बसणार आहेत आम्ही.
या कारखान्या मोहनराव शिंदेला एक काढू देणार नाही.
हे नाही.
हा.
आज या ठिकाणी आम्ही या परिसरातले सर्व शेतकरी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याच्या गेटवरती एक प्रकारचं उपोषण प्रथम तेज केलेलं आहे. आज आम्हाला या परिसरातल्या तीस ते पस्तीस विहिरींचं पाणी सगळं बाद झालेलं आहे. पाऊसकाळ भरपूर झाल्यामुळे बाबा पाण्याचं प्रदूषण अतिशय वाढलंय, पाणी खराब झालेलं आहे. या मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याने गेले सात आठ वर्ष झालं आम्ही वारंवार अर्ज दिले असता यांनी कसली आज तगायत दखल घेतली गेली नाही. यासाठी या श- परिसरातले सर्व शेतकरी, अं, शेतमजूर, इतर माणसं सगळीजण येऊन आम्ही आज गेटवर थांबलोय. आम्हाला मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांनी अकरा ते बारा वाजेपर्यंत येऊन तुमच्या काय प्रश्न असतील तो सोडवतो म्हटल्यात. म्हणताना आज तुम्हाला या कारखान्यावर नसेल तर कायमस्वरूपी कारखाना बंद राहू दे या विषयावर आम्ही आजपासून उतरलेलो आहे.
आणि आज नाही कोण आलं तर उद्या सकाळी कारखान्यावर आम्ही आहे.
उद्या सकाळी बंद करणार.
उद्यापासून कुठलेही एकही कामगार आज सोडणार नाही. आज आमची चर्चा करून विषय संपवून द्या आणि आम्हाला टायमिंग द्या त्याचं, किती दिवसात आमचं काम पूर्ण होणार आहे. होत नसेल तर तुम्ही कुणी यात हे करू नका, आम्ही आमच्या पद्धतीने जाणार मग.
म्हणजे कामगार तुम्ही बाहेर जाणार. काम.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.